नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही पाहत आहात की चिरे बांधकामामध्ये मोल्डिंग केलं कसं जातं त्याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहत आहात. आणि हे जे प्लॅनिंग आहे आर सी सी बिल्डिंग कोर्टयार्डचं प्लॅनिंग आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहत आहात हा समोर फ्रंट डोअर आहे आणि अशा पद्धतीनं चिऱ्यामध्ये मोल्डिंग डिझायनिंगचं काम करण्यात आलेलं आहे. आणि वुडन खिडक्या आहेत टिकवूडच्या आणि बांधकाम गुरु पॉइंटिंग त्याचबरोबर मोल्डिंगसुद्धा करण्यात आलेलं आहे. सुंदर असं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. आणि अशा प्रकारचं चिऱ्यामध्ये कोरीव काम मोल्डिंग केलं जातं. तुम्ही आतमध्ये पाहतात किंवा हा जो दरवाजा दिसतोय या दरवाजाच्या बाजूला पूर्णपणे अशा पद्धतीनं मोल्डिंग केलेलं आहे. मित्रांनो, आतमध्ये तुम्ही जर बघितलं मध्ये कोर्टयार्ड आहे आणि कोर्टयार्डच्या बाजूला जे चार पिलर आर सी सीचे आहेत ते सुद्धा काय केलेले आहेत, पूर्णपणे चारी बाजूनं त्याला कव्हर केलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला पाठीमागे कॉलम अजून दिसतोय तो सुद्धा करायचा आहे. तर अशा पद्धतीनं काम आपण करून घेऊ शकतो. मात्र याचा जो मित्रांनो खर्च आहे हा मोल्डिंगचा रेट वेगळा असतो आणि रनिंग फूट हा एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये रनिंग फूट आहे. ज्या पद्धतीनं त्याचं जे काही मोल्डिंग आहे सिंगल डबल टिबल त्या पद्धतीनं मजुरी याची होत असते आणि त्यामुळं कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही वाढते रेग्युलर बांधकामापेक्षा. अशा पद्धतीनं जर तुम्ही डिझायनिंगचं काम करणार असाल तर थोडासा खर्च होत असतो. आतून तुम्ही पाहताय की सिंपल बांधकाम आहे, याला आतून आपण प्लास्टर करू शकतो हे कॉलम सोडून. तर अशा पद्धतीनं हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. आणि जी चौकट दिसते त्याला पूर्णपणे ड पेपर टेप जो आहे पेपर पेस्टिंग केलेलं आहे, खराब होऊ नये लाकडाचं डिझाईन. आतून याला पूर्णपणे आपण जसं वीट बांधकामावरती प्लास्टर करतो तशाच प्रकारे आपण आतून करू शकतो प्लास्टर. मात्र हे जे डिझायनिंग आहे तिथं आपण त्याला पॉलिश करणार आहोत आणि अशा पद्धतीनं हे सुंदर असं कन्स्ट्रक्शन होत असतं. मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा प्रकारचं प्लॅनिंग करून हवं असेल, डिझायनिंग करून हवं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि अगदी ऑनलाईन सेवा आपण देतो आहे. आर सी सी डिझाईन असेल, कोर्टयार्ड प्लॅनिंग असेल, Two D planning, three D elevation हे आपण ऑनलाईन सेवा देतो आहे, त्याचा तुम्ही जरूर फायदा घ्या. आणि तुमच्या बांधकामाबद्दलचे जे काही प्रश्न असतील जरूर कमेंट करून विचारा. तर सुंदर असं कन्स्ट्रक्शन तुम्ही पाहतात आणि हा जो चिरा आहे या चिऱ्याबद्दलसुद्धा आपले अनेक व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पहा. आणि जर तुम्हाला काही आणखीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही अनेक व्हिडिओ पाहू शकता. आणि मित्रांनो, हे जे कन्स्ट्रक्शन आहे हे आर सी सी कन्स्ट्रक्शन आहे आणि मगाशी मी सांगितलं तुम्हाला याचा जो खर्च असतो तो इतर बांधकामापेक्षा थोडासा दहा ते वीस टक्के एक्स्ट्रा येतो. याचं मोल्डिंग असेल तर, मोल्डिंग नसेल, साधं बांधकाम असेल तर रेग्युलर खर्च येतो. मात्र हे जे तुम्ही पाहतात याची मजुरी जवळपास एक हजार स्क्वेअर फीटला तीन ते चार लाख रुपये मजुरी येत असते बांधकामाची. म्हणजे इतर बांधकामापेक्षा याची बांधकामाची मजुरी जी आहे, मोल्डिंगची म्हणा किंवा ग्रुप पॉइंटिंगची म्हणा, ही जास्त येत असते. आणि त्यामुळं तुम्ही एक धरून चला की अशा पद्धतीचं कॉस्ट करायचं असेल तर लो बजेटमध्ये होत नाही. लो बजेटमध्ये सिम्पल कन्स्ट्रक्शन करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे लॅटराईट स्टोनचं काम चालू आहे आणि तुम्ही पाहत आहात की या ठिकाणी जे लिंटल लेवलपर्यंत काम आलेलं आहे आणि काही ठिकाणी लिंटल, या ठिकाणी आर सी सी लिंटलसुद्धा आपण टाकण्याची काही गरज नाही. या ठिकाणी पूर्णपणे स्टोनवरती लोड असतं, आर्चेस केलेले आहेत आणि पूर्णपणे तुम्हाला कुठेही कॉलम सोडला तर कुठेही त्या ठिकाणी आर सी सी वर्क नाही. खिडकीवरती सुद्धा स्टोनमध्येच आर्च केले जातात आणि वरचं बांधकाम स्लॅबपर्यंतचं बांधकाम केलं जातं. आणि सुंदर असं कन्स्ट्रक्शन मोल्डिंगचं दिसतं आहे. कॉलम कसा हिडन केलेला आहे आर सी सी तुम्ही पाहतात. आणि प्रति कॉलमचंसुद्धा रनिंग फुटामध्ये त्याचं डिझायनिंग हे तुम्ही पाहता. दरवाजाच्या कडेला तीन प्रकारचे मोल्डिंग आहेत, तीन, तर त्यामुळे त्याचं एका फुटाचे तीन फूट होतात. तर डिझाईन कसं आहे त्यावरती रेट कमी जास्त असतो. बरेच जण विचारत असतात आपल्याकडे कारागीर वगैरे सर्व प्रकारचे अवेलेबल आहेत, पण तुम्ही त्या ठिकाणी प्लॅनिंग वगैरे अशा पद्धतीचं केलं असेल तर आपण तुम्हाला लेबरसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. लेबरचेसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो आहे. पण काम अशा पद्धतीचं डिझायनिंगचं असेल तर रेट मात्र तुम्हाला पर स्क्वेअर फीट किंवा पर रनिंग फूट तुम्हाला एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये तुम्हाला पर स्क्वेअर फीट किंवा रनिंग फूट जे काय आर्च असेल, कॉलम असेल, डिझाईन जसा असेल तसा रेट हा कमी जास्त होत असतो. तर अशा प्रकारचे मित्रांनो कन्स्ट्रक्शन सुरू आहे. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.